एक अतिशय मंगलमय सोहळा आणि या मंगलमय सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित सर्व नातेवाईक, पाहुणे मंडळी, मित्रपरिवार या सर्वांचं नांगरे व पाटील परिवारामार्फत हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. निमित्त मात्र आहे नामकरण समारंभ. श्रीयुत योगेश नांगरे व सौ प्रियांका नांगरे यांच्या आयुष्यात एका सोनपरीचं आगमन झालं आणि या सोनपरीचा, सोन्याच्या पावलानं आलेल्या लक्ष्मीचा नामकरण समारंभ संपन्न करण्यासाठी आज आपण सगळेजण इथं उपस्थित आहोत. श्री योगेश नांगरे व सौ प्रियांका नांगरे यांना कन्यारत्न प्राप्त झालं आणि या कन्यारत्नाचा नामकरण विधी करण्यासाठी तुम्हा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण नांगरे व पाटील परिवारामार्फत देण्यात आलं होतं आणि त्या आग्रहाच्या निमंत्रणाचा मान राखून आपण सगळेजण इथं उपस्थित राहिलेला आहात. त्याबद्दल आकांक्षांची झेप घेऊनी, तन मन धन आम्हा अर्पुनी, नामकरण समारंभास आला तुम्ही, स्वागत करतो सहृदयांनी, स्वागत करतो सहृदयांनी. खरं तर आज आनंद अशा व्यक्तींना होत असेल ज्या मुलीचं दुडक्या पावलांनी आगमन घरामध्ये झालं आणि आजी आजोबांच्या चेहऱ्यावर हास्य उमललं, असे आजोबा शशिकांत नांगरे पाटील आणि आजी शोभा नांगरे पाटील, त्याचबरोबर आजोबा श्रीयुत आनंदा पाटील आणि आजी सौ संगीता पाटील. याच मुलीच्या निमित्तानं कोणी आत्या झाला असेल, कोणी मामा झाला असेल, कोणी मावशी झाला असेल, ह्या सगळ्या नात्यांना दुवा जोडणारी अशी एक सोनपरी, एक गोंडस बाळ आज नांगरे परिवारामार्फत आगमन झालं. पण त्या बाळाला सुद्धा प्रश्न पडलेला आहे. ते बाळ म्हणतं, इटुकले पिटुकले माझे हात, इवले इवले माझे गाल, गोड गोड किती छान, सर्वांची मी छकुली लहान, पण माझं नाव काय? असा त्या बाळाला प्रश्न पडला. आणि या प्रश्न पडलेल्या बाळाचं उत्तर शोधण्यासाठी आपण सगळेजण तेच नाव ठरवण्यासाठी इथं उपस्थित आहोत. निमित्त मात्र आहे नामकरण समारंभ. छोट्या नवजात अर्भकाचं हे नामकरण समारंभ करण्यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. खरं तर पहिली बेटी ही धनाची पेटी आणि अशी धनाची पेटी नांगरे आणि पाटील परिवारामार्फत आज आपण जिचं नाव ठेवण्यासाठी आलेलो आहोत, अशा गोंडस बाळाच्या नामकरण विधीसाठी सगळ्यांचे शुभाशीर्वाद गरजेचे होते आणि असेच शुभाशीर्वाद देण्यासाठी तुम्ही सगळेजण आलेले आहात. आमच्या दोन्ही परिवारामार्फत आम्ही आपला खूप खूप स्वागत करत आहोत. खरं तर या बाळाचा नामकरण विधी आपल्या उपस्थितीत संपन्न करत असताना खूप खूप आनंद होतोय. त्याचं कारणही तसंच आहे. परमेश्वरानं फक्त एकमेव शक्ती स्त्रीला दिली, जी पहिल्यांदा अर्भक असताना मुलगी जे बाळ असतं तीच पुढे जाऊन त्या अनेक जीवांना जन्म देणारी जी माता असते, मावशी असते, बायको, बहीण, मावशी या सगळ्या नात्यांना दुवा जोडत जोडत दोन कुटुंब एकत्र जोडणारी ती एक नाळ असते. आणि असंच नांगरे आणि पाटील परिवार एकत्र जोडणारी अशी ही छोटी सोनपरी जिच्या नामकरण विधीसाठी आपण सगळे जमलेलो आहोत. जरी ती मुलगी हा फक्त शब्द केवळ एक जैविक संज्ञा नाही, तर त्याच्या पाठीमागं ती एक व्यक्ती आहे, ती एक भावना आहे आणि तो एक सामाजिक घटक आहे. अशा या भावनेला जवळ करत सामाजिक घटक जोपासत आपण या दोन्ही परिवाराच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत. आणि याचा आनंद होत आहे दोन्ही परिवाराला, कारण तुमच्या उपस्थितीत हा सुंदर आणि मंगलमय सोहळा संपन्न होत आहे. खरं तर मुलगी म्हणजे बापाच्या काळजाचा तुकडा, आईच्या मायेचा पदर, आजीच्या संस्काराची शिदोरी आणि आजोबांचा प्रेमळ शब्द. अशी ही मुलगी आज नांगरे परिवारामध्ये आपल्या अस्तित्व एक नाव घेऊन पुढे जाणार आहे. पण या नावाला सुद्धा ज्या शुभाशीर्वादांचे, ज्या हितचिंतकांचे, जे आशीर्वादाचे हात होते ते आशीर्वादाचे हात तुमचे आहेत. आणि अशा या छोट्या बाळाच्या या नामकरण विधीसाठी उपस्थित सगळ्याच पाहुण्यांचं आज प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळ्या भावना उचंबळून येत असतील, तशीच ती या छोट्या बाळाची सुद्धा भावना आहे असं मला वाटतं. कारण प्रत्येकाचं नाव आपण जे धारण करतो ते आयुष्यभर टिकत असतं आणि आयुष्यभरासाठी आज या गोंडस बाळाला एक छानसं नाव या नामकरण समारंभामध्ये आपण ठेवणार आहोत. खरं तर ही मुलगी म्हणजे आनंदाचा झरा आहे, कडकडीत उन्हातला गार वारा आहे, लेक म्हणजे वात्सल्याचा दुवा आहे आणि आयुष्यात तेवणारा तेजस्वी दिवा आहे. या तेजस्वी दिव्याला एक छानसं सुंदरसं नाव ठेवण्यासाठी उपस्थित सगळ्या पाहुण्या रावळ्यांचं आम्ही पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. आणि यानंतरचा पुढचा पाळण्यात घालायचा जो कार्यक्रम आहे तो संपन्न आपल्यासमोर आपण करत आहोत.